जय भीम.
बहुत जल्दी आ गए.
भीमराव साहब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भीमराव साहब तुम आगे बढ़ो. सोसायटी ऑफ इंडियाचा, आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, सम्राट अशोकांचा, तथागत भगवान बुद्धांचा.
राष्ट्रीय चेअरमॅन आदरणीय राहुलजी, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे अध्यक्ष भिकाजी कांबळेजी आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी यांना सवर्ण जन्म करून यांना सवर्ण जन्म करून आजच्या कार्यक्रमाला आजच्या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देत असताना मी या ठिकाणी भीमराव साहेब यांचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज गुरु आहे आणि गुरुपौर्णिमा आहे म्हणून आज आमच्यामध्ये आज गुरुपौर्णिमामध्ये आमचे भीमराव साहेब आज उपस्थित आहेत, म्हणून दोन शब्दाचं त्यांच्या स्वरांजलीमध्ये या ठिकाणी स्वागत करून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात. धम्माला आदिबुद्ध धम्माला आम्ही अनुसरतो, भीमराव साहेबाचे स्वागत करतो, भीमराव साहेबाचे स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या दोनच्या या मिळाली कोषाध्यक्ष
अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. पुढील कार्यक्रमाला सुरुवात करा.
पुढील आदर्शाची पूजा साहेबांच्या आजच्या रावलेजी कांबळे गुरुजी.
साहेबांच्या रावले साहेब. कांबळे साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, सम्राट अशोकांचा.
बुद्धं शरणं.
गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
अध्यक्ष संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव साहेब यांचं मुंबई प्रदेश अंतर्गत असणाऱ्या झोनचे अध्यक्ष प्रमोद पगारे गुरुजी यांना पुष्प देऊन स्वागत करतील असं त्यांना विनंती करतो. आदरणीय भीमराव साहेब. ट्रस्टी राष्ट्रीय चेअरमॅन आदरणीय राहुल, महाराष्ट्राचे राष्ट्रीय सचिव आदरणीय भिकाजी कांबळे गुरुजी यांचं सुद्धा झोनच्या वतीने स्वागत होत आहे. मुंबई प्रदेशचे सन्माननीय अध्यक्ष विलास वानखेडे गुरुजी यांचं सुद्धा या ठिकाणी. मुंबई प्रदेश महिला जो महिला उप आदरणीय चंद्रताई कासले यांचं सुद्धा मुंबई प्रदेशच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे. महिला झोनच्या अध्यक्षा दिवाळताई त्यांचं स्वागत करत आहे.
मुंबई प्रदेश सरचिटणीस.
हा, मुंबई प्रदेश आदरणीय हेडक्वार्टर सचिव आदरणीय डी एम आचार्य गुरुजी यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करतात झोनच्या वतीने. झोनच्या.
आणि तथागत भगवान गौतम बुद्ध या धरतीचे मौर्य साम्राज्याचे जनक सम्राट अशोक आणि बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना विनम्र अभिवादन करून आज आपल्या समोर राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावजी साहेब या लेणीवरती आपल्याला मार्गदर्शनासाठी उपलब्ध आहेत. हा इतिहास आपला आहे, या इतिहासाकडे लक्ष देणं हे आपली जबाबदारी आहे. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी आणि पौर्णिमेला आपण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत वंदनेचा कार्यक्रम घेत आहोत. हा असाच पुढे भविष्यातही चालत राहिला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे हे की आज साहेब इथे आलेले आहेत, जसे आपण बऱ्याचशा लेण्यांवरती माहितीचे बोर्ड लावलेले आहेत, तसा योग्य वेळ साधून आपल्या या मंडपेश्वर लेणीवरती माहितीचा बोर्ड लावण्यात यावा, जेणेकरून हे इतर लोकांना या जागेबद्दल जो भ्रम आहे या जागेसंदर्भात आपल्याला सहकार्य करण्यासाठी पोलीसही नेहमी तत्पर असतात, पण थोडंसं अडचण आहे की आपण नक्कीच कायद्याच्या दृष्टिकोनातून दूर करू. एवढे सांगून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असेल तर या महाराष्ट्रातली प्रत्येक लेणी आपण अतिक्रमण मुक्त करू शकतो. या कालखंडामध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्या हद्दीमध्ये जिथे जिथे लेणी आहे त्या ठिकाणी आपण आपल्या भारतीय बौद्ध महासभेचा बोर्ड लावू आणि पुढे भारतीय बौद्ध महासभा कशा प्रकारे बाबासाहेबांनी बनवलेली संघटना आहे कशा प्रकारे अजून विद्यंगत होईल याचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद.
आज आषाढ़ी पूर्णिमा के अवसर पे आज गुरु पूर्णिमा है, हम लोग यहाँ इकट्ठे हुए हैं। ये हमारा जो वारसा है आप देख रहे हैं, बहुत पुराना वारसा है और ये जो हमारा वारसा है उसके ऊपर हमारा अतिक्रमण जो हो, हो गया है उसको अभी हमें छुड़ाना पड़ेगा, क्योंकि बुद्ध जो है पूरे विश्व में फैले हैं। आपको पता होगा कि ये जो लेनी आप दिख रहे हैं, ऐसी ही लेनी सेम स्ट्रक्चर हमारे जूनागढ़ के गुजरात में, मैं जूनागढ़ से हूं तो गुजरात में ऐसी कितनी सारी लेनी है, नाला सोपारा से लेके जूनागढ़ तक यानी कच्छ तक जो पूरा जो पट्टा है वो पूरा बुद्धिस्ट पट्टा था, यानी वहां पूरी जो हमारी जो संस्कृति विकसित हुई थी। अशोक ने चौरासी हज़ार जो ये बनाए थे विहार वगैरह, तो वो अभी कहाँ है?
तो ये सब अपने को ढूंढना पड़ेगा. हमारी जो विरासत है वो हमको वापस लेनी पड़ेगी. और ये विरासत के लिए अभी देखिए, मैं सुबह से यहाँ देख रहा था कि ये पीपल का जो वृक्ष है, भगवान बुद्ध को जिस जिस पीपल के नीचे उनको ज्ञान प्राप्त हुआ था, ये वही वृक्ष है. आप देखिए, हमारा जितना भी वाड़ा वगैरह हम लोग रहते हैं, वहां भी वो वाड़ा के पास में पीपल का वृक्ष रहता है. आप सभी को, आप गुजरात में देखेंगे, गुजरात के हर छोटा मोटा गांव रहेगा, वहां पीपल का वृक्ष रहेगा और हमारी जो बहनें हैं वो आज भी वहां वो पूजा करती है. तो ये जो हमारी संस्कृति है, वो संस्कृति को अलग ढंग से उनको बदल कर दिया है. तो अपने को ये हमारी संस्कृति है, वो संस्कृति को उजागर करना पड़ेगा, अपने को जाना पड़ेगा. तो ये चौरासी हज़ार जो शिला हमारे जूनागढ़ में शिलालेख है, अशोक का शिलालेख बोलते हैं, उसमें आज भी लिखा हुआ है अशोक का शिलालेख, जो पूरे भारत में अशोक का शिलालेख जो है वो जूनागढ़ में भी है. और जूनागढ़ में जो दत्तात्रेय बोलते हैं, दत्तात्रेय की टूक बोलते हैं, वहां महाराष्ट्र लोग बहुत आते हैं. वो बोलते हैं ये हमारे दत्तात्रेय जो है उनका पांव है वहां, लेकिन वहां वो दत्तात्रेय का पांव पांव नहीं है, वहां वो मार्बल का जो भगवान बुद्ध के पांव के निशान है. वैसे ही बोधगया में जैसे भगवान बुद्ध के पांव के निशान है, वैसे ही गिरनार पर्वत के ऊपर वो पांव के निशान जो है वो भगवान बुद्ध के है. लेकिन उनको ऐसा अपनी संस्कृति में डाल दिया है वो लोगों ने, और वही लोग जाते हैं वहां वो पूजा वगैरह करने के लिए. और हम लोग ये हमारी इतना बड़ा हमारा वारसा है, हम लोग यहाँ आते नहीं. हम लोगों को हर पूर्णिमा के दिन यहाँ आना चाहिए. और हम लोगों को हमेशा, सर मैं तो एक रिक्वेस्ट मेरी है कि यहाँ जहां जहां ये हमारी जो लेनी है, वो हर लेनी के आगे वो लोग बोर्ड लगाए या ना लगाए, लेकिन हम भगवान बुद्ध का एक एक मूर्ति लगाना चाहिए. तो क्योंकि ये जैसे पीपल का वृक्ष है, तो पीपल के वृक्ष के नीचे भगवान बुद्ध की मूर्ति रहेगी, तो वो लोग जो जैसे इनके ऊपर जो काबिज करना चाहते हैं, कम से कम वहां बंद हो जाएंगे. वहां भगवान बुद्ध की मूर्ति है, उनको वो पीपल के वृक्ष के नीचे रहेगी भगवान बुद्ध की मूर्ति ध्यानावस्था में. ऐसी हर जगह पे हमारी मूर्ति वगैरह लगनी चाहिए, जिससे हम लोग, हमारे जो लोग हैं वो भी वहां आके वो पूजा अर्चना कर सके. उनको बाहर से मालूम पड़ेगा ये बुद्ध की मूर्ति है, तो उनका जो अतिक्रमण है वो थोड़ा बंद हो जाएगा. बहुत कुछ बातें हैं करने के लिए कि अपने को ये ये अभी आप समझिए, ये ये जो बनाया उस समय में आज का आर्किटेक्ट भी नहीं बना सकता.
आज का आर्किटेक्ट ये सब नहीं बना सकता। इतनी इसके ऊपर हजारों साल से ये देखिए छत, इसमें कोई तकलीफ नहीं है, कहाँ कोई तिरार भी नहीं है। ये जो तोड़ा गया है वो लोगों ने तोड़ा दिया है, हम लोगों ने नहीं तोड़ा किसी ने, ये लोगों ने तोड़ दिया है। वो नहीं चाहते भगवान बुद्ध का जो धम्म है। अबे आप पूरा भारत में जाइए, कहां भी आप खोदेंगे वहां बुद्ध ही मिलेगा। आप कितना उसको छुपाएंगे, आप अभी छुपा नहीं सकते। हमारे लोग अभी जागृत हो गए। बाबा साहब ने हमको जो धम्म दिया है तो ऐसे ही धम्म नहीं दिया है। बाबा साहब ने सोचा था कि यही बुद्ध जो है सत्य का कभी नष्ट नहीं हो सकता, सत्य को कोई नष्ट कर ही नहीं सकता, सत्य सत्य रहता है। अभी ये देखिए हर जमीन में से बुद्ध निकल रहा है। आपने वहां वहां भी वो बौद्ध विहार था, साकेत जो राम मंदिर आपने बनाया, वहां भी हमारा बौद्ध विहार था, वहां भी आपने कब्जा कर लिया। तो ये आपका अभी ये मामला चलेगा नहीं, अभी हम लोग जागरूक हो चुके हैं। और भीमराव साहब, मैं आपसे रिक्वेस्ट करता हूं कि अभी आप हर जगह पे, हर विहार पे अपनी मूर्तियां लगाएंगे और अपना एक बुद्धिस्ट सोसाइटी का यहाँ, जैसे भाई ने बोला कि अपना बुद्धिस्ट सोसाइटी का एक यहाँ संस्था का एक बोर्ड होना चाहिए और यहाँ बैठने के लिए एक केबिन जैसा बनाना चाहिए, जिससे हम लोग जो दूसरे लोग जो हम इसके ऊपर अतिक्रमण करते हैं उसके ऊपर हम लोग काबिज कर सके कि भाई यहाँ ये अतिक्रमण नहीं हो सकता। कम से कम हमारा जो सैनिक है, समता सैनिक दल के सैनिक, एक एक सैनिक को आप ड्यूटी दीजिए कि ये लोग तो है, लेकिन ये लोग तो वो हिंदू धर्म का जो लोग आते हैं उनको पूजा अर्चना वगैरह करते हैं। यहाँ शिवलिंग भी बना बिठाया था कहा शायद, ये देखिए ये शिवलिंग भी है यहाँ यहाँ तो ये ये तो अपना काम करने वाले, लेकिन हमारा समता सैनिक दल का सैनिक रहेगा यहाँ, तो ये सब चीजें हैं अभी आगे से करने नहीं देगा, इतना कह के नमो बुद्धाय।
अंदर है, अंदर है.
या ठिकाणी धन्यवाद रावलिया साहेब, आपण सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. साहेबांना आपल्याला म्हणजे दोन ठिकाणी कार्यक्रम आहे, आता कान्हेरी लेणीला पण जायचं आहे, त्यामुळे या ठिकाणी हा जास्त न बोलता साहेबांना आताच विशाल कांबळेंनी या ठिकाणची पार्श्वभूमी सांगितलेली आहे, कशा पद्धतीने आपण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने महिन्याच्या शेवटचा रविवार आणि महिन्यातली एक पौर्णिमा असे महिन्यातील दोन दिवस इथं सातत्याने वंदना सूत्रपठणाचा कार्यक्रम होत आहे.
थोडक्यामध्ये बोला.
अनेक अडचणीवर मात करून साहेबांच्या मार्गदर्शनानुसार पुढचे आपल्याला कायदेशीर लढाई देखील लढावी लागणार आहे, परंतु आपण सर्वांनी असंच सहकार्य जर केलं तर नक्कीच आपण ही लेणी देखील अतिक्रमणमुक्त करू शकतो. आज पहिल्यांदाच आपण या वर्षावासाचं उद्घाटन मंडपेश्वर लेणीवर करत आहोत. साहेबांच्या आदेशानुसार गेली चार वर्ष आम्ही कान्हेरी लेणीला पहिल्या उद्घाटनाला साहेब आले होते. साहेबांच्या हस्ते कान्हेरी लेणीला भर पावसामध्ये उद्घाटन झालं आणि त्यानंतर साहेबांनी तिथून आदेश दिला की प्रत्येक वर्षावासाची सुरुवात ही आपल्या अशा प्राचीन लेण्यांवर पासून सुरुवात करा आणि तेव्हापासून सलग चार वर्ष आम्ही कान्हेरी लेणी या ठिकाणी वर्षावासाचं उद्घाटन करत असतो. पण यंदा सुरुवात इथून केलेली आहे. तर साहेबांना मी विनंती करेल झोन चारच्या वतीने की आपण एक मेणबत्ती प्रज्वलित करून आजच्या या वर्षावासाचं उद्घाटन झालं असं जाहीर करून आपलं मार्गदर्शन करावं.
सॉरी.
तथागत भगवान गौतम बुद्ध, सम्राटांचे सम्राट सम्राट अशोक मौर्य, संविधानकार बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना विनम्र अभिवादन करून उपस्थित सर्व मान्यवर, झोन क्रमांक चारचे पदाधिकारी, लेणी संवर्धक, समता सैनिक दल, उपासक उपासिका, सगळ्यांना जय भीम करतो. गेल्या चार वर्षापासून आपण सातत्याने इथे येत आहोत. याच्या मागचा उद्देश एकच आहे, ही आपली बौद्धांची धरोहर आहे. आपल्या पूर्वजांनी ही निर्मित केलेली आहे आणि त्याचं संरक्षण करणं आणि त्याचं जतन करणं आणि पुढच्या स-, पुढच्या वारसांसाठी ठेवणं, सुस्थितीत ठेवणं हे आपलं काम आहे. राहुल यांनी प्रश्न उपस्थित केला, ही आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटची ही प्रॉपर्टी आहे. जे काय पुरातन वास्तू आहे, हा ब्रिटिशांनी हा डिपार्टमेंटची निर्मिती केली होती. देशामध्ये जेव्हा इंग्रज आले, यांनी इंग्रजांनी याचा सगळ्याचा शोध घेतलेला आहे. मग महाबोधी बुद्धविहार असेल, सांचीचा स्तूप आहे, ज्या ज्या भगवान गौतम बुद्धाच्या पवित्र स्थळं आहेत ही ब्रिटिशांनी शोधून काढलेली आहे.
आणि त्याचं सगळं जतन व्हावं म्हणून आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया याची निर्मिती केली, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटची, की ज्या माध्यमातून याची देखभाल होईल, सुस्थितीत राहतील. परंतु अलीकडच्या काळामध्ये एक चौदा पंधरा पासून बघितलं तर ह्या तर ह्याचे हे डिपार्टमेंट काम करेनासं झालेलं आहे. त्यांना जाणीव करून देण्यात येते. भारतीय बौद्ध महासभेने अनेक प्रकारे पत्रव्यवहार लिहिलेला आहे आणि जाणीव करून देण्यात येते, बाबा रे ही तुमचं आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये येते, याचं जतन करा, जी काही घुसखोरी झालेली आहे ती काढा, हे तुमचं काम आहे. परंतु येथे व्यवस्थेचा त्यांच्यावरती दबाव असू शकतो. आज जनता जागृत झालेली आहे, बौद्ध धर्मीय, बौद्ध समाज, आणि त्यांनी आपल्या ही धरोहर शोधण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये अशी प्रकारची सुरुवात झालेली आहे की ही चांगल्या स्थितीमध्ये राहावी. काही धरोहर तर इंटरनॅशनल सुरक्षित आहे, त्यांच्यामध्ये त्यांची नोंद आहे युनेस्कोच्या मध्ये, तेथून फंड येतो, परंतु याचं युटिलायझेशन या देशामध्ये होत नाही. अनेक आपल्या समोर आता प्रस्ताव आहेत, कायद्यानुसार देखील आपण यांच्यावरती कारवाई करू शकतो. तशी वेळ येऊन ठेपलेली आहे की कायदेशीर पण लढाई लढाई लढावी लागेल. महाबोधी बुद्धविहाराचा मसला आहे तो एकोणतीस तारखेला आहे, सुप्रीम कोर्टामध्ये आहे, भारतीय बौद्ध महासभा त्याच्यामध्ये तयारीमध्ये आहे, इंटरव्हेन्शन ॲप्लिकेशन आपलं देखील आहे, आपलं देखील म्हणणं तिथे आपण मांडणार आहोत. एक एक करून सगळ्या जी धरोहर आहेत देशामध्ये आहे, मग पुरीचा जगन्नाथाचं मंदिर आहे ते देखील बौद्ध हे आहे. आषाढी एकादशी झाली, सोशल मीडियामधून आपल्या अभ्यासकांनी बरचसं मांडलेलं आहे, जे हा विठ्ठल नसून बुद्ध आहे. बौद्ध धर्मामध्ये पुंडलिक म्हणजे गौतम बुद्धांना पुंडलिक असं म्हटलेलं आहे. बाबासाहेबांचं जर देहू रोडमधलं भाषण ऐकलं पंचवीस डिसेंबरचं एकोणीसशे चोपन्नचं, धर्मांतराच्या दोन वर्षापूर्वीचं, बाबासाहेब पण म्हणतायत मला थोडासा वेळ मिळाला तर हे पुंडलिक नसून हा बुद्धाची मूर्ती आहे, हे बुद्धाचं विहार आहे, हे मी साबित करू शकतो.
अशा प्रकारचे आता मॅसेज समाजामध्ये जात आहेत, वारकऱ्यांमध्ये जात आहेत. ताडोबा येथील भंतेजी जवळजवळ पन्नास भंतेजी जेव्हा त्यांनी सुरुवात केली तेव्हा त्यांनी मला फोन केला होता, ज्ञानज्योती भंते ज्ञानज्योती महाथेरो भीमरावजी पन्नास भंतेजी माझ्याबरोबर आहेत आणि शेवटपर्यंत मी थांबणार आहे आणि मॅसेज देणार आहे. त्यांचं देखील हे चौथं की पाचवं वर्ष आहे की ते वारीबरोबर नेहमी चालत असतात आणि वारकरी देखील जाणतात बाबा ही परंपरा बुद्ध धम्म इथून लुप्त झाल्यानंतर ते वारकरी संप्रदायाचे लोक आहेत, जाती धर्म वगैरे काही पाळत नाही, प्युअरली व्हेजिटेरियन आहे, त्यांनी ही प्रथा सुरू ठेवलेली आहे. म्हणून ज्ञानेश्वर असेल, तुकाराम असेल, त्यांच्या अभंगामध्ये जर बारकाईने जर अभ्यास केला तर त्याने देखील विठ्ठलाचं वर्णन बुद्धाच्या वर्णनासारखं केलेलं आहे आणि हा बुद्ध आहे असं बऱ्याच ठिकाणी ते म्हणतात. म्हणून आपण सगळ्यांनी इथे येणं, पूर्वी मी घोषणा केली होती बाबा वर्षावासाची सुरुवात हे लेण्यांवरती, चैत्यांवरती, बौद्ध धरोहर असेल त्याच्यापासून करा. महाराष्ट्रामध्ये आता प्रथा पडत गेलेली आहे की भारतीय बौद्ध महासभेचा पहिला वर्षावासाचा दिन अशा वास्तूमधून सुरुवात होते आणि लोकांनी देखील ते ॲक्सेप्ट केले आहे. लोक देखील मोठ्या संख्येने येतात आणि वर्षावासाचा दिन इथे साजरा करतात. प्रवचन मालिका असेल, धम्माचा संदेश असेल. म्हणून एक आज जे आपण म्हणतोय की आपण जेव्हा अशा प्रकारे मुवमेंट सुरू करतो, चळवळ सुरू करतो, आंदोलनं सुरू करतो, तेव्हा इतर लोक देखील जागे होतात. म्हणून मी मागे म्हटलं होतं, ज्यांनी काहीच या देशामध्ये निर्मिती केली नाही, ज्यांचं या देशाच्या उभारणीमध्ये योगदान नाही, ज्यांचे होम हवन आणि यज्ञ ह्याच्यामध्ये ज्यांचं आयुष्य गेलं, त्यांनी बुद्ध धम्म इथून लुप्त झाल्यावरती याच्यावरती कब्जा केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्याची सोडवणूक, ह्या आपल्या धरोहराची सोडवणूक करावी लागेल. आणि ह्या आमच्या वास्तू आहेत, ह्या आमच्या हातात राहाव्या. महाबोधी बुद्धविहाराचा जसा आहे, ही वास्तू आमच्या हातामध्ये राहावी, याचं मॅनेजमेंट राहावं, याचं पूजा अर्चा आम्ही करणार. त्या प्रकारचा संदेश आपल्याला संपूर्ण देशामध्ये द्यावा लागेल. राहुल यांनी सांगितलं जुनागड, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या नंतर गुजरात एक आहे.
की बुद्धांनी संपूर्ण बुद्ध धर्माच्या वास्तू तिकडे आज पुऱ्या गुजरातमध्ये आहे. गुजरातमध्ये आता बऱ्यापैकी मुवमेंट सुरू झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभा आहे. मोठ्या संख्येने लोक आता स्वतःला बौद्ध आंबेडकरवादी गुजरातचे समजू लागलेले आहेत. ते हे सगळे धरोहर आज शोधतायत गुजरातमध्ये. म्हणून आपल्याला सगळ्यांना वर्षावासाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भगवान गौतम बुद्धाशी गुरुपौर्णिमेचे इतिहास जुडलेला आहे. भगवान बुद्धांना जेव्हा संबोधी प्राप्त झाल्यानंतर पहिलं प्रवचन पाच भिक्खूंना दिलेलं आहे, तिथून गुरुपौर्णिमा ही सुरुवात झाली. पण आज काही धर्माचे लोक म्हणतायत की गुरुपौर्णिमा आमची आहे. हा देखील संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवावा लागेल. बाबा, गुरुपौर्णिमा बुद्धापासून सुरू झालेली आहे आणि ही बुद्धापासूनची परंपरा आज आम्ही लोक सुरुवात करतोय, आम्ही लोक साजरी करतोय, हे सांगणं गरजेचं आहे. जे जे चांगलं आहे ते ते त्यांनी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती दावा करताय. जे आपलं आहे ते त्यांना सांगावं लागेल की बाबा, हे सगळ्या चांगल्या गोष्टी बुद्धापासून आलेल्या आहेत आणि त्या तुम्ही नंतरच्या काळामध्ये घेतलेल्या आहेत. ओरिजिनल आम्ही आहोत, भगवान गौतम बुद्धाचे अनुयायी आहोत, आंबेडकरवादी आहोत. आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या बोरिवलीला देखील जायचं आहे. सगळ्यांना शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
ठिकाणी आपण सर्वजण वेळात वेळ काढून या लेणीवर आलात आणि आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी झोन क्रमांक चारच्या वतीने मुंबई प्रदेश, त्याचप्रमाणे महाराष्ट्र केंद्र आणि साहेबांचं आणि आपल्या सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. सामुदायिक शरणार्थी होईल. शरणार्थी झाल्यानंतर.
बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम्. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम्. साधु साधु साधु.
आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की हा गाडा मी इथपर्यंत आणलाय, हा गाडा मी इथपर्यंत आणलेला आहे, पुढे घेऊन जाता असेल तर फार चांगलं, पण तुम्हा सगळ्यांवरती जबाबदारी देतोय की हा कुठल्याही परिस्थितीमध्ये पाठीमागे जाता कामा.